मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी सध्या मुंबईतून. मित्रांनो, जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे यांची झोप उडावली. एका रात्रीतच फोडले 100च्या वरती आमदार. महाराष्ट्र सरकार येणार अडचणी. मित्रांनो, सर्वात मोठी बातमी बघूया, कोणकोणते आमदार फुटले, आमदारांची यादी आली अखेर आपल्या समोर. महाराष्ट्रात नवीन राजकीय समीकरण. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा झटका. मुंबईतून आली आमदारांची यादी, सगळे आमदार जरांगे पाटील यांच्या समवेत. बघूया नावांसह यादी आलेली. पहिलं नाव येते जालन्याचे खासदार कल्याण काळे. जालन्यातील काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव देखील येतं मित्रांनो, ते म्हणजे बीडमधील आमदार आहेत ते विजयसिंह पंडित यांनी आता जरांगे पाटील यांच्या पूर्णपणे आंदोलनाला पाठिंबा देत आम्ही आंदोलनात सहभागी होतोय असं थेट म्हटलंय. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का म्हटला जात आहे. त्याचवेळी दुसरं महत्वाचं नाव येतं ते म्हणजे आमदार प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंके यांनी देखील संपूर्ण बीड जिल्ह्यासह मी देखील आता मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत आंदोलनात सहभागी होतोय. त्यांनी थेट मुंबई गाठली असून आंदोलनाला माझा 100% पाठिंबा आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं आता आम्ही वागणार असं त्यांनी म्हणत सध्या सरकारला घरचा आहेर देत महाराष्ट्रात जरांगे पाटील फॅक्टर किती महत्वाचा आहे त्यांनी आपलं स्पष्ट मत यावेळी म्हटलंय. त्यानंतर पुढचे आणि महत्वाचे आमदार आहेत ते म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील आता सरकारची गोची करत आता आम्ही देखील जरांगे पाटील यांच्या सोबत असल्याचं मोठं वक्तव्य करत त्यांनी मोर्चामध्ये स्वतः सहभागी होण्याचं आव्हान दिलंय, आव्हान केलंय आणि आज ते मुंबई येथील मोर्चात स्वतः देखील सहभागी होत आहेत. अशा प्रकारे मुंबईत आमदारांचा वाढता ओघ, मंत्र्यांचा वाढता ओघ, कोणकोणते मंत्री आहेत, कोणकोणते खासदार आहेत यांची आपण नावे बनवत. पुढचं नाव येतं योगेश क्षीरसागर. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बीडचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांनी जरांगे पाटील यांची साथ धरली. त्यानंतर सगळ्यात महत्वाची बातमी म्हणजे देशाचे केंद्रीय मंत्री असणारे आठवले, रामदास आठवले यांनी आपला संपूर्ण पक्ष मराठा समाजासोबत असलेलं म्हटलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे असं म्हणत त्यांनी आपला ठराव पारित करत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी आंदोलन करण्यास सुरुवात केली. त्यानंतर मित्रांनो, पुढचं आणि महत्वाचं नाव येतं ते म्हणजे योगेश क्षीरसागर. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बीड विधानसभा अध्यक्ष मतदारसंघाचे अध्यक्ष असणारे योगेश क्षीरसागर यांनी जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी घेतला असून आमचा सर्व पक्ष देखील मराठा आरक्षण आंदोलनाला पाठिंबा दिलाय असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे सगळ्यांनीच आता जरांगे पाटलांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं आणि महत्वाचं नाव ते म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून एकनाथ शिंदेंना मोठा झटका बसतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष असणारे सूरज साळुंके महाराज यांनी देखील आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनाची साथ सोडत मित्रांनो, मराठा आरक्षणाला पाठिंबा मिळवण्यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जाहोत असं त्यांनी स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे आम्हाला आरक्षण देखील महत्वाचं आहे. जेवढ्या इतर गोष्टी महत्वाच्या आहेत त्यापेक्षा आम्हाला आरक्षण खूप महत्वाचं म्हणत हा लढा 50 वर्षापासूनचा आहे, तेव्हा या लढ्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे असं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर पुढचं नाव येतं म्हणजे महेंद्र दुर्गुडे, धाराशिव जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, त्यासोबत इतर समाजाला देखील आरक्षण देण्यात यावे, मात्र आमचा पूर्णपणे पाठिंबा जरांगे पाटलांना आहे. मनोज जरांगे पाटील हे गरजवंत मराठा समाजासाठी लढा देत आहेत. या लढ्यात आम्ही देखील सामील आहोत. आरक्षण देताना इतरांच्या आरक्षणाला धक्का लावू नका, परंतु मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे असं म्हणत यांनी देखील सध्या काँग्रेसची साथ सोडली. पुढचं आणि महत्वाचं नाव आहे ते सचिन मुळूक. एकनाथ शिंदे यांना मोठा झटका बसतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बीडमधील दुसरे जिल्हाप्रमुख असणारे सचिन मुळूक यांनीही मराठा आरक्षण आंदोलनाचं समर्थन करत जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही राहणार असल्याचं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काळात जरांगे पाटील म्हणतील तसं आम्ही वागणार असंही त्यांनी महत्वाचं विधान करून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते अनिल जगताप. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख अनिल जगताप पाटील यांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला आहे. तसंच चलो मुंबईचा नारा देत त्यांनी मुंबई गाठले असून मुंबईच्या आंदोलनात ते सहभागी देखील झाल्याचं सध्या समजतंय. आपण आंदोलनात सहभागी होत असल्याचं त्यांनी स्पष्ट मत व्यक्त करत जरांगे पाटलांवरती आपण अपार प्रेम करतोय असं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतं म्हणजे आमदार राजू नवघरे पाटील. सध्या सरकारमध्ये, विद्यमान सरकारमध्ये आमदार असणारे, सत्तेत सहभागी असणारे अजित पवार यांच्या हिंगोलीच्या वसमत तालुक्याचे राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. आम्ही सगळे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत, पक्ष बाजूला ठेवत सध्या आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत असं त्यांनी स्पष्ट आपलं मत व्यक्त केलंय. त्यामुळे हा अजित पवारांना देखील मोठा धक्का म्हटला जात आहे. त्यानंतर पुढचे आमदार आहेत ते म्हणजे आमदार विलास भुमरे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे असणारे खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आमदार विलास भुमरे यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. पैठण येथून जाणाऱ्या जरांगे पाटील यांच्या मोर्चाचं स्वागतही करत मी लवकरच आता मुंबई येथील आंदोलनात सहभागी होते असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसलेला सर्वात मोठा झटका म्हणावा लागेल. अशाच अजून किती आमदार आहेत, किती मंत्री आहेत, किती खासदार आहेत याची यादी आपल्यावर पोहोचली. मित्रांनो, पुढचं आणि महत्वाचं नाव येतंय ते म्हणजे एकनाथ शिंदेच्या राष्ट्रवादीचे असणारे आमदार हेमंत पाटील. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील मुंबईकडे गेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत समाजातील शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. त्यामुळे आता शेवटपर्यंत फक्त आणि फक्त जरांगे पाटील यांच्यासोबत राहणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हा देखील आमदार एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून आता जरांगे यांच्यासोबत आलेत. मित्रांनो, त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव आहे ते म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून उमरग्याचे आमदार असणारे प्रवीण स्वामी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात स्वतः सहभागी होणार आहेत. ते कालच मुंबईकडे कूच त्यांनी केलंय आणि आता मुंबईच्या आंदोलनात ते स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सहभागी होत आहेत. हा देखील सध्या सगळ्यात मोठा झटका सरकारला बसलेला म्हणावा लागेल. पुढची आमदार आहेत धाराशिव कळंबचे आमदार कैलास पाटील यांनी आपला संपूर्ण ताफा मुंबईकडे कूच केला असून जरांगे पाटील यांच्या आंदोलनात स्वतः मी सहभागी होणार असल्याचे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आमदार कैलास पाटील हे देखील आता जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी होत आहेत. हा देखील सरकारला जबर आणि मोठा धक्का म्हणावा लागेल. त्यानंतर पुढचे खासदार आहेत विद्यमान खासदार असणारे हिंगोलीचे खासदार नागेश बापू आष्टीकर यांनी देखील जरांगे पाटलांना आम्ही सर्वजणच त्यांना पाठिंबा देत आहोत. विद्यमान खासदार हे हिंगोलीचे खासदार आहेत. त्यांनी देखील आम्ही आता जरांगे पाटलांच्या सोबत आम्ही कायम राहणार असं म्हणत सरकारला धमकी वजा इशारा दिलाय, आरक्षण द्या अन्यथा चालते व्हा. त्यानंतर पुढचे खासदार आहेत विद्यमान खासदार असणारे संजय जाधव बॉस, परभणीचे विद्यमान खासदार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. संजय जाधव यांनी देखील सरकारला आज घरचा आहेर देत सरकारला थेट आव्हान सुनावले, आरक्षण द्या अन्यथा घरी जा. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात मी स्वतः सहभागी होतो असं त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, ही यादी अजून खूप मोठी यादी आहे. याच्यामध्ये आमदार, मंत्री, खासदार अजून यादी बरीच आहे, ती लवकरात दुसऱ्या व्हिडिओ आपण देऊ. मित्रांनो, हा संपूर्ण लवाजमा घेत जरांगे पाटील मुंबईत पोहोचलेत. एवढा मोठा आंदोलनाला सपोर्ट. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. जरांगे पाटील सरकारला जड झालेत का? सरकार उलथून टाकण्यात जरांगे पाटील यशस्वी होतील का? याबद्दल आपल्या देखील प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात मराठा उभा राहिला सरकार पडण्याच्या हिमतीवरती.